राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे दोन हजार कोटी रुपयांची रक्कम त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकरी बांधवासाठी आनंदाची बातमी आता तुमच्या प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो आता बघा मंत्रिमंडळाचा महत्त्वाचा आता निर्णय आता जाहीर झालेला असून आता Pm kisan आणि namo Shetkari Yojanaचा बहुतांश बघा हप्ता आता तुमच्या बँक खात्यामध्ये आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो आता बघा सकाळपासूनच आता अनेक बँकेमध्ये आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चार हजार रुपये जमा झाल्याची माहिती मिळाली आहे. आता गेल्या आठवड्याभरापासून बघा आज पैसे येतील, उद्या पैसे येतील अशा चर्चा सुरू होत्या, परंतु आता मंत्रिमंडळाचा निर्णय या चर्चेच्या पूर्णविराम मिळाले आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता पैशाचा वाटप आता तीन टप्प्यात कोणकोणत्या जिल्ह्यात हे पैसे मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्याला फायदा मिळणार आहे. आता बघा मंत्रिमंडळाने नुकत्याच घेतलेल्या निर्णयानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा कोणत्या शेतकऱ्याच्या बँकेमध्ये आता पैसे जमा झालेले आहे, परंतु बघा सरकारने ठराविक बँकेमध्ये आणि निवडक जिल्ह्यामध्ये सध्या पैसे वितरण केलेले आहेत. हे अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की बघा पैशाचा वाटप आता तीन टप्प्यामध्ये होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा तुमच्या जिल्ह्यात कोणत्या टप्प्यात पैसे मिळणार आहे, त्यामुळे आता कोणत्या बँकेमध्ये आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आता चार हजार रुपये म्हणजेच की बघा आज चार हजार रुपये जमा होऊन झालेले आहेत आणि जाणून घेणे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा जर चार महिन्याचा लाभ बघा शेतकरी मित्रांनो जर बघा चार महिन्याचा लाभ पण एकाच वेळी अडतला अडकला असेल तर तुम्हाला माहितीच आहे की बघा Pm kisan आणि नमो शेतकरी याची दोन्ही योजनांचा हप्ता साधारणपणे दर चार महिन्याला येत असतो. व तसेच बघा बऱ्याच शेतकऱ्याला आता आता आज शेतकऱ्यांच्या बँक अकाउंट आता पैसे जमा होणार आहे. त्यानुसार बघा आता चार महिन्याचे पूर्ण झाले असून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा होऊ लागलेले आहेत. परंतु शेतकरी मित्रांनो बघा राज्यातील सर्वच बँकेमध्ये हे पैसे सरकारला बघा सोडलेला सोडता येणार नाही. त्यामुळे मग बघा यांचे कारण असे आहे की बघा मागील वेळी जेव्हा नमो शेतकरी आणि Pm किसानचे पैसे सोडले होते तेव्हा अनेक बँकेमध्ये हे पैसे अडकून बसले होते आणि शेतकऱ्याला चिंता होत होती की आमचा पैसे आता येणार की नाही येणार. त्यामुळे बघा बँकेचे अडचणा आणि सरकारचा न नवीन निर्णय आता अनेक बँकेकडे त्यांना स्वतःचं सर्व्हर आणि I F C code नसल्यामुळे शेतकऱ्यांचे पैसे वेळेवर पोहोचू शकत नाही. त्यामुळे सरकारने बघा बँकेची यादीसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा कोणत्या बँकेत पैसे येणार आहे, जर तुम्ही नमो शेतकरी आणि Pm kisan योजनांचा हप्ता घेत असेल तर कोणत्या बँकेमध्ये हे पैसे जमा झाला आहेत यांची यादी सरकारने जाहीर केलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा तुमच्या बँकेत जर तुमचे बँक या यादीत नाव आहे का आजच चेक करा. आज सकाळपासून खात्यात अर्ध्या तासात Pm किसानचे दोन हजार आणि नमोचे दोन हजार असे एकूण चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात आता जमा होण्यात सुरुवात झालेली आहे. बघा आता तुमच्या मनात प्रश्न निर्माण झाले असतील की बघा तुमचे बँक सरकारने जाहीर केलेल्या यादीमध्ये आहे का, हेच आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून विस्तार सांगणार आहोत. कारण सध्या केवळ निवडक बँकेमध्ये आणि बघा काही जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहे. शेतकरी ते बँके कोणते आणि ते जिल्हे कोणते आहे बघा अखेर प्रतीक्षा आता संपलेली आहे. आता बँकमध्ये एस एम एस आला का, तुम्हाला आजच पैसे येणार, उद्या पैसे येणार, हे ऐकून कंटाळा आला असे शेतकऱ्याचे प्रश्न आपल्याला येत होते. पण बघा आज खरोखरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचे दोन हजार आणि पी एम किसानचे दोन हजार रुपये जमा झाल्याचा बँकमध्ये बघा सकाळपासून एस एम एस यायला लागलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आता कोणत्या बँकमध्ये पैसे जमा होणार आहे. बघा आता सरकारी शेतकरी मित्रांनो काल संध्याकाळी बघा बारा वाजेच्या नंतर ही महत्त्वाची यादी सरकारने जाहीर केलेली आहे की बघा दहा बँकेत देणार सर्वात पहिले आपण बँके कोणत्या बँकेत आज पैसे जमा होणार आहे व तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज पैसे जमा होणार आहे हे आपण सर्वात पहिले जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो बघा काही निवडक बँक आहे त्या बँकेमध्ये आता पैसे येणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा सर्वात पहिले या बारा जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहे, ते बारा जिल्हे कोणते आहे, तसेच काही बँकेसुद्धा महत्त्वाचे आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता बँक बघा I F C code बँकेचे शेतकऱ्यांचे चांगला कर्ज दिलेलं आहे. आता बघा बरेच अशा बँक आहे बघा H D F C bank आहे. शेतकरी मित्रांनो ज्या एच डी एफ सी बँकमध्ये ज्या शेतकऱ्याचं बँक अकाउंट आहे त्यांना पैसे आज मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा व तसेच बघा कोटक महिंद्रा बँक आहे, तसेच कोटक महिंद्रा बँकमध्ये ज्या शेतकऱ्याचं जे काय बँक उघडलेलं म्हणजे की बँक अकाउंट असेल त्यांनासुद्धा पैसे मिळणार आहे. तसेच बघा बँक ऑफ बडोदासुद्धा बँक आहे, ज्या शेतकऱ्याचे या बँकेमध्ये सुद्धा बँक अकाउंट असेल त्यांनासुद्धा या बँकेत आज पैसे मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता महाराष्ट्र बँकसुद्धा आहे, महाराष्ट्र बँकसुद्धा ज्या शेतकऱ्यापाशी खातं असेल त्यांना आज पैसे मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा युनियन बँकसुद्धा आहे, ज्या शेतकऱ्यापाशी युनियन बँक आहे, त्या बँक ऑफ इंडिया आहे. तसेच बघा शेतकरी मित्रांनो पोस्ट बँक आहे, अशा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा कोणत्या जिल्ह्यात हे पैसे जमा होणार आहे, कोणत्या जिल्ह्यात बघा शेतकरी मित्रांनो महत्त्वाचं बाई. आता बघा जर तुमच्या या जिल्ह्याचे जर यादीत नाव असेल तरच तुम्हाला आज पैसे मिळणार आहे, नाहीतर पैसे मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो बघा आता बघा इथंच बारा जिल्हे आहे, उद्या बारा जिल्ह्यात असे पैसे मिळणार आहे. आता आज कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहे बघा अहमदनगर, अकोला, अमरावती, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली आणि गोंदिया आणि हिंगोली. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आज या जिल्ह्यात पैसे शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला काही प्रॉब्लेम पाहिजे म्हणजे काही सोल्युशन पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.